नमस्कार, Sainath_ Collection तुमचं स्वागत आहे. जे कोणी लाईव्हला नवीन असतील ताई, त्याने लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पटापट लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आज डेली युअर बांधणीचा स्टॉक घेऊन आले, जो आपण डेली साड्या आपण त्या यूज करू शकतो कामाला जाण्यासाठी. तशा मी साड्या घेऊन आले. लाईव्हला पटापट जॉईन व्हा. जे कोणी लाईव्ह बघते मेसेज करा, पटापट जॉईन व्हा लाईव्हला. तुमच्यासाठी साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे नवीन, की आपण डेली आपण यूज करू शकतो. बांधणीच्या स्टॉकमध्ये साड्या आहेत. लवकरात लवकर जॉईन व्हा लाईव्हला. मला डेली यूज साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दाखवायचं आहे. तुमच्यासाठी मी डेली यूज अशी साडी घेऊन आली आहे, तुम्ही बघू शकता. बांध बांधणीच्या टाईपमध्ये मी साडी घेऊन आली आहे. साडीला खालच्या साईडला काठ आहे, काठ देखील बघू शकता. काठ देखील एकदम सुंदर आहे, मोराची डिझाईन आहे काठला. काठ देखील बघू शकता तुम्ही. कलर देखील एकदम सुंदर असा हा कलर आहे. कलर देखील बघू शकता तुम्ही. बांधणीची डिझाईन देखील बघू शकता. पूर्ण साडीला अशी बांधणीची डिझाईन आहे आणि काठ असा आहे, काठाला देखील सुंदर अशी डिझाईन आहे. पदर देखील तुम्हाला दाखवते, ब्लाऊज देखील दाखवते. ब्लाऊज देखील एकदम सुंदर असा याचा ब्लाऊज आहे. सुंदर असा हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस बघू शकता, सुंदर असा हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला देखील पूर्ण ब्लाऊज पीसला देखील अशा सुंदर सुंदर अशी डिझाईन केली आहे.
बघू शकता हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस देखील सुंदर आहे. ब्लाऊज पीसला तुम्ही एवढा तरी शिवला तर एकदम तो सुंदर दिसणार आहे. त्याची डिझाईन देखील एकदम सुंदर अशी त्याची डिझाईन येणार आहे. काठ देखील एकदम सुंदर असा त्याचा काठ येणार आहे. बघू शकता पूर्ण साडीला बुट्ट्या बुट्ट्या आहेत, म्हणजे बांधणीची डिझाईन केली आहे पूर्ण साडीला. बघू शकता पूर्ण साडीला अशी डिझाईन केलेली आहे सुंदर अशी. तर तुम्हाला मी पदर दाखवते. पदर देखील एकदम मोठ्या शेपमध्ये जो बांधणीची डिझाईन असते तसा वाला याचा पदर आहे. पदर देखील बघू शकता, पदर देखील एकदम सुंदर असा त्याचा पदर आहे. आणि ही साडी आपण नेसल्यावर देखील एकदम सुंदर अशी बसणार आहे आणि एकदम चापून चुपून बसणारी ही साडी आहे. आपण कशी कशी सुद्धा घातली तरी आपण ती एकदम बरोबर प्रॉपर बसणार आहे. तुम्हाला मी ते निरा करून दाखवते. सुंदर अशी साडी आहे. काठ देखील एकदम सुंदर आहे. आपण हिला डेली यूज आपण हिला घालू शकतो. सुंदर अशी आहे. तिची आपण निरा देखील एकदम सुंदर बसणार आहे आणि एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये. त्याचा मी तुम्हाला पदर दाखवते. पदर देखील एकदम सुंदर असा याचा पदर आहे. पूर्ण साडीला अशा छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत. पदर देखील बघू शकतो. पदर देखील एकदम सुंदर असा पदर आहे. त्याचा पदर आहे. साडीचा ब्लाऊज पीस देखील एकदम सुंदर आहे. साडीचा ब्लाऊज पीस बघू शकतात. ब्लाऊज पीस देखील एकदम सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. काटाला मस्त अशी पिकॉकची डिझाईन केली आहे. काठ देखील बघू शकता. काठ देखील एकदम सुंदर असा काठ आहे. याचा ब्लाऊज पीस आपण एवढा तरी याचा ब्लाऊज पीस शिवला तरी एकदम सुंदर दिसणार आहे. काही ताई एवढं शिवतात, एवढं देखील सुंदर दिसणार आहे. पूर्ण डिझाईन येणार आहे पाठीमागे पुढे. कोणाला देखील बुकिंग करायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कोणाला बुकिंग करायची असेल मला मेसेज करा. एक दुसरा असा हा एक कलर घेऊन आले, बघू शकता. हा एक बांधणी शेपमध्ये कलर आहे.
यावाल्या साड्या आपल्या खूप सेल झाल्यात, खूप म्हणजे खूप सेल झाल्यात. ह्या साड्या बघू शकता. ह्या साड्या एकदम सुंदर अशी साडी आहे. बांधणीची डिझाईन आहे. काटाला देखील एकदम सुंदर असा काठ आहे त्याचा, बघू शकता. सुंदर असा काठ आहे. एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये आपण हिला डेली यूजसुद्धा आपण हिला घालू शकतो. सुंदर अशी साडी आहे. ज्यांना कोणा या साडीची ऑर्डर करायची असेल, कोण लाईव्ह बघत असेल, मला प्लीज मेसेज करा, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. मोबाईलवरती डबल टॅप करा, लाईक करा. बघू शकतात बांधणीची डिझाईनमध्ये जाणार आहे. काटाला देखील सुंदर अशी डिझाईन केली आहे काटाला. काठ देखील बघू शकता. काठ देखील एकदम सुंदर असा काठ आहे. आणि बांधणीमध्ये जाणारा पूर्ण बांधणीमध्ये पूर्ण म्हणजे पूर्ण साडी बांधणीमध्ये जाणारी आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मेसेज करा, डबल टॅप करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई दादा, ह्याचा आपण ब्लाऊज पीस बघू शकतो. हा बघा, ह्याचा हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस देखील एकदम सुंदर असा ह्याचा ब्लाऊज पीस आहे. हा याचा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस बघू शकता. ब्लाऊज पीस देखील एकदम सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. बांधणीच्या डिझाईनमध्ये जाणारी साडी आहे. पदर देखील एकदम सुंदर असा याचा पदर आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये पाच सहा कलर आहेत. कोणाला पाहिजे असेल तर मला मेसेज करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी लाईव्ह बघते लाईक करा. बघू शकता, पहिला घातल्यावर एकदम सुंदर अशी दिसणार आहे. काठ देखील याचा एकदम सुंदर असा काठ आहे याचा, बघू शकता. याचा काठ देखील एकदम सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये जाणारी साडी आहे. बघू शकता. पटापट लाईक करा. बघू शकता साडी. साडी देखील एकदम सुंदर अशी साडी आहे. बांधणीमध्ये तीन चार कलर आहे त्याच्यामध्ये. बघू शकता, सुंदर अशी साडी आहे. वेअर केल्यावर एकदम सुंदर वाटणारी साडी. सुंदर अशी बांधणी मध्ये जाणारी साडी आहे. लाईक करा, जे कोणी लाईव्ह बघते लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सुंदर अशी साडी जाणार आहे, बघू शकता. ज्या कोणी ताई दादांना साडी पाहिजे असेल मेसेज करा, लाईक करा, मोबाईलवरती डबल टॅप करा, लाईक करा. बघू शकता सुंदर अशी साडी आहे. पूर्ण साडी देखील एकदम सुंदर अशी साडी येणार आहे. साडी देखील बघू शकता, साडी देखील सुंदर अशी साडी आहे. जे कोणी लाईव्ह बघते लाईक करा, लाईव्हला लाईक करा, डबल टॅप करा, मोबाईलवरती डबल टॅप करा. त्याच्या निरा देखील एकदम सुंदर अशा, त्याच्या निऱ्या निरा देखील एकदम सुंदर बघू शकता. बघू शकता त्याच्या निरा देखील एकदम सुंदर आहे. सॉफ्ट कपड्यामध्ये बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे. आपण तिला डेली घातले तरी ती खराब पडणार नाही आहे. कपडा देखील एकदम सुंदर आहे, कपड्याची गॅरंटी आहे. कपडा देखील एकदम सुंदर असा कपडा आहे. पूर्ण बांधणीची डिझाईन आहे साडीला. आपण तिला डेली यूज करू शकतो. त्याचा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस बघा, ब्लाऊज पीस देखील एकदम सुंदर असा त्याचा ब्लाऊज पीस आहे. बघू शकता काही ताई एवढ्या एवढ्या ब्लाऊज शिवतात, एकदम सुंदर असं वाटणार आहे. एवढा ब्लाऊज शिवला तरी एकदम सुंदर अशी वाटणार आहे साडी. बघू शकता हाताला मस्त अशी डिझाईन येणार आहे. एकदम सुंदर अशी साडी आहे, एकदम सुंदर वाटणार आहे. ब्लाऊज पीस ब्लाऊज पीस देखील छान आहे. मागे मागे पुढे पूर्ण ब्लाऊजाला डिझाईन आहे, साडीला देखील डिझाईन आहे, बांधणीची डिझाईन आहे पूर्ण साडीला. काठ देखील एकदम सुंदर असा काठ आहे तिचा. लाईक करा, शेअर करा. बघू शकता साडी साडी देखील एकदम सुंदर अशी साडी आहे.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई दादा जे कोणी लाईव्ह बघताय चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघू शकता सुंदर अशी साडी आहे. छान अशी बॉर्डर दिली साडीला. ज्या कोणी ताई दादांना साडी पाहिजे असेल मेसेज करा. ही साडी आहे, तुम्ही तिला कशी कशी देखील वेअर केली तर एकदम सुंदर दिसणार आहे ती साडी. आणि त्याचा कलर देखील दोन कलरमध्ये जाणारी साडी आहे. साडी देखील एकदम सुंदर आहे. साडी साडी देखील बघू शकता. बघू शकता साडीचा काठ देखील एकदम सुंदर आहे. दोन कलरमध्ये जाणारी साडी आहे. बांधणी बांधणी टाईपमध्ये साडी आहे. दोन तीन कलर आहेत. बघू शकता सुंदर अशी साडी आहे. दोन कलर आहेत साडीमध्ये. ही देखील साडी ही देखील साडी एकदम सुंदर अशी साडी. ही देखील ही देखील साडी आपण बघू शकतो. ही देखील साडी एकदम सुंदर आहे. ही देखील साडी बांधणीमध्येच आहे, सिंपल आहे, सोबर आहे. घातल्यावर एकदम सुंदर अशी दिसणार आहे. काठ देखील एकदम सुंदर आहे. मोराची डिझाईन आहे. आपण डेली घालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. कपड्याची गॅरंटी आहे. कपडा आपल्याकडे चांगलाच, कपड्याची पूर्ण गॅरंटी आहे. साडी एकदम छान आहे. डेलीसाठी एकदम साडी बेस्ट आहे. पूर्ण साडीला डिझाईन आहे अशी मध्ये मध्ये. पूर्ण साडी सुंदर आहे. बांधणीची डिझाईन केली आहे पूर्ण साडीला. ब्लाऊज पीस देखील एकदम सुंदर आहे. खूप ताईंना याचा ब्लाऊज पीस आवडला आहे. ब्लाऊज पीस देखील सुंदर आहे. ब्लाऊज पीसला देखील छोट्या छोट्या अशा बुट्ट्या केल्या, त्या देखील एकदम सुंदर आहे. ब्लाऊज पीस शिवल्यावर देखील एकदम सुंदर असा वाटणार आहे.
त्याच्या मी तुम्हाला निरा करून दाखवते. निरा देखील एकदम सुंदर असे त्याच्या निरा येत आहेत. निरा देखील एकदम सुंदर आहे. साडी देखील एकदम सुंदर आहे. बांधणी शेडमध्ये जाणारी साडी आहे. काटाला मस्त पिकॉकचा काठ आहे. डेलीसाठी साडी खूप छान आहे. ह्या साड्या खूप सेल झाल्यात, कारण काय ह्याच्या निऱ्या देखील आहेत. निऱ्या देखील एकदम प्रॉपर बसतात ह्याच्या निऱ्या देखील. बघू शकता निऱ्या देखील ह्याच्या एकदम सुंदर प्रॉपर अशा ह्याच्या निऱ्या बसतात. बघू शकता निऱ्या देखील एकदम सुंदर अशा ह्याच्या निऱ्या बसतात. बघू शकता पूर्ण साडी एकदम छान अशी ही साडी आहे. ही साडी आपल्याकडे आतापर्यंत खूप पीसेस ऑर्डर केलेली या साडीची. या या साडीला खूप डिमांड आहे. एकदम सुंदर अशी साडी आहे. कलर देखील एकदम छान छान कलर आहे त्याच्यामध्ये. लाईक करा, डबल टॅप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर अशी साडी, एकदम छान अशी साडी आहे. याचा पदर देखील एकदम सुंदर असा पदर आहे. पदर तर मी तुम्हाला दाखवलंच आहे मगाशी देखील. पदर देखील एकदम सुंदर असा पदर आहे त्याचा. पदर देखील छान आहे. पूर्ण बांधणीचा असा हा पदर आहे. जे आपण बोलतो गुजराती लोक घालतात ज्या साड्या, तशाच तशा टाईपमध्ये या साड्या बांधणीची डिझाईन आहे. सुंदर आहे साडी. ही देखील साडी खूप सुंदर आहे. ही देखील साडी छान आहे. ही देखील साडी तुम्हाला दाखवते मी. याच्या देखील निऱ्या करून, याच्या निऱ्या देखील एकदम मस्त अशा याच्या निऱ्या येतात. आणि जास्त ही साडी फुगत पण नाही, कारण काय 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 लेडीज बोलतात की ताई साडी फुगते, त्याची साडी पण देखील फुगत नाही. साडी देखील एकदम प्रॉपर बसते. बघू शकता.
ते बघू शकता, सुंदर आहे. वाव, याच्या निऱ्या देखील फुगत नाही. साडी देखील एकदम सुंदर अशी साडी आहे. बघू शकता, काठ देखील एकदम सुंदर आहे. जे आपण हिला डेली यूज, आपण डेलीसाठी घालू शकतो साडी. साडी देखील फुगत नाही, सॉफ्ट कपड्यामध्ये साडी आहे. सुंदर अशी साडी आहे. बघू शकता, छान अशी साडी आहे. बघू शकता, छान अशी साडी आहे. बघू शकता, सुंदर साडी आहे. पटापट बुकिंग करा. चॅनलला ताई दादा कोण नवीन असतील लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मोबाईलवरती डबल टॅप करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जे करून तुम्हाला काय साड्यांचे नवीन जे नवीन कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येईल ते तुम्ही बघू शकता. सुंदर अशी साडी आहे. त्यासाठी पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन काय कलेक्शन असतील ते तुमच्या भेटीसाठी येतील, ते तुम्ही बघू शकता. फोटो देखील टाकेल मी साड्यांचे. प्युअर बांधणी टाईपमध्ये जाणार आहे. पूर्ण बांधणीची डिझाईन आहे, पूर्ण बांधणीची साडी आहे. नवरात्रीमध्ये आपण हिला छान असे केली तर एकदम सुंदर असे वाटणारे. एकदम छान आहे साडी, बघू शकता, एकदम छान बांधणीमध्ये डिझाईन केलेली आहे, एकदम सुंदर आहे. काठ देखील त्याचा बांधणी टाईपमध्ये एकदम काठ काठला देखील एकदम सुंदर डिझाईन आहे. हत्तीची डिझाईन, पिकॉक आहेत, मोर आहेत, सुंदर आहे.
पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक नाही केले लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, डबल टॅप करा. सुंदर अशी साडी आहे, दोन कलर आहेत. हा देखील आहे, पण याचा काठ छोटा आहे. काय काय जण ताई बोलतात की छोटा काठ घेऊन या ताई, तर हा एकदम छोटा काठ आहे, हा एकदम छोट्या काठमध्ये बघू शकता. आणि हा एकदम मोठ्या काठमध्ये. काही ताई बोलतात छोटा काठ आणा, छोटा काठ आणा, मोठा काठ नको ताई. तर मी दोन्ही पण टाईपचे आणले. काय काय लेडीज बोलतात की मला मोठा काठ पाहिजे, काय लेडीज बोलतात मला छोटा काठ पाहिजे. तर हा मोठा काठ पण आणला आणि मी एकदम छोटा काठ पण आणला. छोटा काठचे देखील डिझाईन एकदम मस्त असे सुंदर असे डिझाईन, ते देखील एकदम छान आहे डिझाईन. काय देखील निळा एकदम मस्त बसतात आणि एकदम सॉफ्ट, एकदम नरम कपडे बघू शकता. हा देखील एकदम कपडा नरम आहे. काठ देखील एकदम सुंदर असा काठ आहे. काठ देखील एकदम छान आहे. एकाचा काठ छोटा आहे, एकाचा काठ एकदम मोठा आहे. काय बोलतात मला एकदम मोठ्या काठचे पाहिजे तर मोठ्या काठचे. काय लेडीज बोलतात छोटा काठ पाहिजे तर हा छोट्या काठमध्ये. छोटा काठ देखील एकदम सुंदर आहे. याची देखील बांधणीची डिझाईन एकदम सुंदर आहे. या देखील साडीला पूर्ण बांधणी बांधणीची डिझाईन आहे. पूर्ण साडीला बांधणीची डिझाईन आहे. याची देखील डिझाईन देखील छान आहे. काठ देखील एकदम खूप मस्त आहे. याचा देखील काठ. याचा हा पदर आहे. पदर बघू शकता. पदर पदर एकदमच छान आहे ताई. पदराचा काय प्रॉब्लेम नाही. पदर एकदम सुंदर आहे. मोठाच्या मोठ्या याच्यावर डिझाईन आहे बांधण्याची, सुंदर आहे पदर पण. देखील साडी आहे. दोन्ही पण साड्या तुम्हाला लावून दाखवते मी, बघू शकता. ही छोट्या काठची आहे, ही मोठ्या काठची आहे, बघू शकता. सुंदर वाटते. हा ही कशी आहे ताई, हिला एकदम छान छान असे डिझाईन आणि केले आहेत. एकदम सुंदर आहे, एकदम भरलेले, एकदम छान वाटतं घातल्यावर ते एकदम सुंदर दिसणार आहे. एकदम छान आहे, छान अशी डिझाईन केली, बघू शकता. पूर्ण एकदम छान आहे.
हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला देखील छान डिझाईन आहे. ब्लाऊज पीसला देखील काटाला खाली डिझाईन येणार आहे. फुल हाताचे पाहिजे असेल ब्लाऊज तरी एवढा फुल हाताचा देखील हा ब्लाऊज येणार आहे. एवढा फुल हाताचा देखील हा ब्लाऊज येणार आहे. काही ताईंना एवढा शिवायचा असतो ब्लाऊज, एवढा देखील येणार आहे. ब्लाऊज पीस खूप मोठा ब्लाऊज पीस आहे, एवढा देखील येणार आहे. ब्लाऊज पीस देखील खूप मोठा आहे. फुल हात आपण शिवू शकतो, फुल हात शिवायचे तर फुल हात शिवू शकतो. एवढे हात हात देखील शिवू शकतो, बघू शकता हात देखील शिवू शकतो. लाल कलरमध्ये पूर्ण ब्लाऊज पीस लाल कलरचा आहे, ऑरेंज कलरमध्ये नाही आहे, आंबा कलरमध्ये नाही आहे. बघू शकतो आपण आंबा कलर बोलू शकतो किंवा पिवळा कलर बोलू शकतो किंवा ऑरेंज कलर बोलू शकतो. तर ब्लाऊज पीस पूर्ण रेड कलरचा ब्लाऊज पीस आहे. साडी ऑरेंजच्याच कलरमध्ये आहे, पण लाईव्हमध्ये थोडी ते वेगळा कलर दिसतोय. रेड आणि ऑरेंज कलरची साडी आहे. हाफ शिवायचे आपण एवढे हाफ पण शिवू शकतो. हाफ देखील एकदम सुंदर वाटतात. हाफ हाफ देखील बघू शकतो, हाफ पण छान वाटतो, एकदम सुंदर अशी, वाव, छान अशी. मेसेज करा, लाईव्ह बघा ते मेसेज करा ताई, लाईक करा, मेसेज करा, लाईक करा, डबल टॅप करून लाईक करा. साड्यांचे फोटो मी टाकतेच आहे, साड्यांचे फोटो मी टाकणार आहे. ज्यांना कोणा ही साडी बुकिंग करायची असेल, मी नंबर देखील दिला आहे, नंबर देखील आहे खाली आपल्या कॅप्शनला मी नंबरसुद्धा दिला आहे. ज्या कोणा ताईंना बांधणीची साडी, दोन्हीही साड्यांपैकी ह्याच्यात पण खूप कलर आहेत, ह्याच्यात पण खूप कलर आहेत.
कोणत्या देखील ताईंना साडी बुक करायची असेल तर खाली कॅप्शनमध्ये नंबर आहे, नंबरला तुम्ही पर्सनली मला मेसेज करा. मी तुम्हाला जे पण साड्यांचे कलेक्शन असतील, नवीन कलेक्शन असतील, पैठण्या असतील, डेली यूज असतील, जे कोणते पण फोटो, कोणती पण साडी पाहिजे असेल मला मेसेज करा. मी तुम्हाला पर्सनली तुमच्या व्हॉट्सअपला तुम्हाला पर्सनली मी तुम्हाला रिवर्स करू शकतो. जे काही असेल मला मेसेज करा, मी सांगते. आणि साड्या देखील फ्री शिपिंगमध्ये साड्या आहेत आपल्या. प्राईस देखील कमीमध्येच आहे. आपल्या लेडीजसाठी मी कमीमध्येच साड्यांची प्राईस घेऊन आले, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ज्या कोणी ताई लाईव्ह लाईव्हला येऊन जास्तीत जास्त शेअर करणार आहे त्यासाठी मी गिफ्ट पण देईन त्या ताईंना. पण त्याआधी चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बाय.